हा, नमस्कार राजूभाऊ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते सर. माझे नाव राजेंद्र भिकनराव सोनवणे, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद, राहणार अंधारी.
हं, हं. बरं बरं. आपण या कोबी क्षेत्रासाठी एक 15 दिवसापूर्वी आपल्या शेतामध्ये आलो होतो, म्हणजे 1 जुलैला.
हो.
तर 1 जुलैला हिची अवस्था आपण जेव्हा बघितली तर ही झाडं फार किडलेले होते. कशी कशी होती अवस्था सांगा.
लय बेकार कठीण ते झाडं म्हणजे पूर्ण आळीनं खायला होते.
पूर्ण अळीने खाल्लेले होते.
हो.
बरं बरं. तुम्हाला काय वाटलं होतं की क्लिअर होईल?
मी क्लिअर होईल म्हणून मी हे जे काय म्हणते.
क्लिअर होईल म्हणजे तुम्हाला वाटलं, विश्वास नव्हता वाटला.
नाही.
बरं बरं. मग नंतर आपण या पिकासाठी आपल्या शेतामध्ये आलो होतो, तर तुम्हाला आपण याचं RPS 76 आणि दुसरं कोणतं आहे ते इम्युनोरिश नावाचे दोन हे जे काही औषधी आपले धन्वंतरीचे आहेत, तर याच्या संदर्भात तुम्हाला कोणी माहिती सांगितली होती?
हो. हो. आम्हाला जरी सरांनी
हा, गरदरे सरांनी. हा, गरदरे जगन दामू यांनी सांगितले तुम्हाला माहिती. सर, यांना काय काय सांगितलं होतं आपण, काय काय दिलं होतं?
सर, यांची ते प्लॉटमधली अवस्था बाईक बघितली ना, तर यांच्या पूर्ण आळीनं पूर्ण खाऊन टाकले होते.
हां हां. बरं बरं.
बरोबर.
हां
तर ते मला एक स्टाफ मेंबर आहे, त्यांनी मला आम्ही लंच टाईममध्ये त्यांनी चर्चा केली, बा माझ्या कोबीला असं असं झालेलं आहे.
हां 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 हां.
बरं, त्यांना म्हटलं आपल्याकडे एक धनवंतरीचं प्रोडक्ट आहे, ते फवारणी आणि एक डोस म्हणून द्यायचे, देऊन बघा म्हटलं, काय फरक पडतो जाणवलं तर मला कळवा.
बर. हां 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 हां.
मी त्यांना इम्युनॉरिज आणि RPS 76 हे दोघं दिलं.
RPS 76 हां हां.
तर आम्ही 1 जुलैला ते फवारणी केली.
फवारणी केलेली होती.
हो, 1 जुलैला फवारणी केली.
बरं बरं. तेव्हा या कोबीची अवस्था कशी होती?
एकदम गेलेली अवस्था होती, म्हणजे हा विश्वास नव्हता ती सुधरल अशी, आणि ती काढायच्या अवस्थेत होती.
गेली म्हणजे तुम्हाला विश्वास नव्हता की सुधरेल म्हणून. हां, बरं बरं. आज या कोबीला फवारणी करून तरी किती दिवस झालेले?
तर 15 दिवस झाले.
15 म्हणजे 14च म्हणता येईल. अजून 15 दिवस झाले, कारण उद्या रविवार आहे, आज शनिवार आपण घेतोय. हां, म्हणजे आज 14 जुलैला आपण हिचा एक व्हिडिओ घेतोय. ठीक आहे. राजीव, आपण याच्यासाठी RPS 76 आणि इम्युनिटी वापरलेले, तर तुम्ही कशी कशी वापरले?
हो. हे आम्ही खालून सोडलेली.
खालून सोडलेले ठिबकद्वारे.
हो.
हां, आणि
आणि एक वरतून फवारणी केली.
वरतून फवारणी केली, दोन्ही मिक्स करून फवारणी केली.
हो. हा.
कसं घेतलं प्रमाण?
तर याचंवालं घेतलं आम्ही
प्रति लिटर पाण्यामध्ये किती वापरलं तुम्ही?
20 लिटरमध्ये
हां,
50 मिली वापरला आणि हे हे 30 ml घेतलं.
50 ml हे घेतलं, 30 ml घेतलं. हां, इम्युनिटी तुम्ही 30. बरं, तुम्हाला या शेतामध्ये, या कोबीच्या क्षेत्रात आपण आलेलो आहे, याच्यामध्ये या 15 दिवसानंतर काय फरक जाणवतो?
खूप खूप लगे खूप खूप फरक म्हणजे
खूप फरक म्हणजे तरी एका शब्दामध्ये सांगताना किती टक्के फरक जाणवला तुम्हाला पहिल्यापेक्षा?
99%.
99% फरक आहे. म्हणजे तुम्ही या RPS आणि इम्युनिटीची धन्वंतरीची औषधं घेऊन पूर्णपणे समाधानी आहात.
हा हो.
तुम्ही तुमच्यासारख्या इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
सांगू ना आम्ही, याच्यामुळे आम्हाला असा फायदा झाला, तसा फायदा झाला.
हां, आणि इतरांनी सुद्धा हे घ्यावं आणि याचा रिझल्ट खूप चांगला आहे.
चांगला आहे.
आणि याच्यानंतर तुम्ही परत सर्व शेतासाठी किंवा कुठल्याही पिकासाठी हे वापरत असणार आहे.
घेणार घेणार वापर.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही पूर्णपणे एकदम समाधानी आहात.
समाधान.
ओके, धन्यवाद.